आषाढ महिना येताच घराघरांमध्ये गुळाच्या गोड आणि खुसखुशीत तळणीचे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक प्रसिद्ध तो म्हणजे आज आपण गुळातल्या खुसखुशीत आणि महिनाभर टिकणाऱ्या कापण्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी बघणार आहोत. काही जणांच्या कापण्या बनवल्यानंतर पटकन मऊ पडतात, नरम पडतात किंवा काही जणांच्या कडक होतात, चिवट होतात, दाताने चावल्या जात नाही. आता हे सगळं होऊ नये, महिनाभर टिकणाऱ्या मस्त खुसखुशीत कापण्या होण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कापण्या जर परफेक्ट व्हायच्या असतील तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या किंवा मेजरिंग कपच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुमचं प्रमाण अचूक असेल तर पदार्थ अजिबात चुकणार नाही, तो परफेक्ट तयार होणार आहे. इथे आपण मेजरिंग कपने दोन कप किंवा चारशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. न चाळता घेतले कारण यामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचं असतं. ज्या कपने दोन कप गव्हाचं पीठ मोजून घेतलंय ना, अगदी त्याच कपने पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चमचाने मोजाल तर साधारणतः अडीच चमचे आणि कपाने मोजाल तर साधारणतः पाव कप. थोडंसं बेसन पीठ घातलं की चवीला छान लागतात आणि मस्त खुसखुशीत तुमच्या कापण्या तयार होतात. सोबतच अर्धा चमचा बडीशेप पूड घेतलेली आहे. सिम्पली हलकीशी तव्यावर बडीशेप भाजून घेतली आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेतली आहे. पिठाच्या चाळणीने किंवा चहाच्या चाळणीने तुम्ही हे चाळून घेऊ शकता. रेडीमेड मिळते ती सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा माझ्याप्रमाणे घरामध्ये तयार करू शकता. अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे आणि ही सुद्धा आपण खलबत्त्यात थोडीशी खलून मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. दोन्ही जिन्नस गुळाबरोबर अगदी मस्त जातात आणि छान फ्लेवर सुद्धा येतो. अर्धा चमचा खसखस घातलेली आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. कोणत्याही गुळाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ जर घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. तर इतक्या जिन्नसात साधारणतः एक तीनशे ते साडेतीनशे ग्राम आपल्या मस्त खुसखुशीत कापण्या तयार होतात. सुरुवातीला छान एकजीव करून घेतल्या, आता दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे फोडणी पात्रात तेलाच्या किटलीतली पळी जी असते ना, त्यातली दोन पळी आपण इथे तेल घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर अशी तेलाची पळी नसेल तर नॉर्मली घरातला हा चमचा असतो, त्या चमचाने बरोबर पाच ते सहा चमचे तुम्हाला साधं तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी साजूक तूप सुद्धा विरघळलेलं तुम्ही अगदी सारख्याच पद्धतीने वापरू शकता. दोघांपैकी काहीतरी एकच तुम्हाला वापरायचं आहे. हे तेल छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला मस्त गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या छोट्या भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. मस्त कडकडीत तेल आपल्याला या पिठावर घालायचं आहे. कडकडीत तेल असं पिठावर घातलं की तुमच्या कापण्या आतून मस्त खुसखुशीत तयार होतात. आता सुरुवातीला तेल जास्त गरम असल्यामुळे पटकन हात घालू नका, चमचाने एक सारखं करून घ्या, कारण गरम तेल कडकडीत तेल पिठाला लागणं गरजेचं आहे. थोडंसं कोमट झालं की हाताने छान आपण हे चोळून घेणार आहोत.
साधारणतः एक पाच सहा मिनटं असं छान चोळून चोळून आपण हे पीठ मस्त मळून घेणार आहोत. म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे तेल छान लागलं पाहिजे आणि तुमचं हे पीठ अगदी आतपर्यंत मस्त हलकं फुलकं आणि असं हे मस्त थोडासा रंग बदलला पाहिजे. पारंपरिक पदार्थ खूप साधे असतात, फक्त त्याला थोडीशी मेहनत असते. असे या सगळ्या टिप्स थोडीशी मेहनत केली की आपले हे सगळे पदार्थ मस्त खुसखुशीत आणि छान चवीचे तयार होतात. असं हे मस्त साधारणतः एक तीन ते चार मिनटं मस्त हाताने चोळून चोळून हे पीठ आपण करून घेतलंय. आता हे पीठ तयार झाले की नाही हे बघण्यासाठी हातावर पिठाचा असा मुटका अगदी घट्ट दाबून बघायचा आणि याची छान गोळी तयार झाली की तुमचं हे पीठ परफेक्ट मिक्स झालेलं आहे आणि याच्या आतपर्यंत मस्त तेल छान मुरलं गेलेलं आहे असं समजावं. रंगसुद्धा बदललेला आहे आणि मस्त खमंग पीठ तुमचं तयार झालेलं आहे. हाताला बघू शकता असं हे पीठ छान लागलं गेलेलं आहे, म्हणजे पीठ मस्त तुमचं खुसखुशीत झालेलं आहे. पीठ दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता सारख्याच कपने इथे आपण एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात ऑर्गेनिक किंवा काळा गूळ घेतलेला आहे, ज्याने तुमच्या कापण्या चवीला छान होतात आणि रंगही मस्त येतो. हा एक कप गूळ एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता ज्या कपने तुम्ही एक कप गूळ घेतलाय ना, अगदी सारख्याच कपने अर्धा कप आपण यामध्ये साधं पाणी घालणार आहोत. एक कप गुळासाठी अर्धा कप साधं पाणी अगदी परफेक्ट आहे. तर असं हे याचं प्रमाण केलेलं आहे आणि हे सुद्धा भांडं आपण गॅसवर ठेवणार आहोत. अजिबात याला खूप जास्त उकळत वगैरे बसायचं नाही. फक्त तुमचा हा गूळ या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलं पाहिजे, बस इतकंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर नुसतंच खाली भांडं ठेवलं आणि चमचाने एकसारखं करून घेतलं तरी सुद्धा पाण्यामध्ये गूळ पटकन विरघळतो. तर तुमच्यापैकी बरीच जण म्हणतील पाण्याऐवजी जर आम्ही दुधामध्ये हे पीठ भिजवलं तर चालू शकतं, फक्त दूध तुमचं कोमट असलं पाहिजे, तर रूम टेम्परेचरचं असलं पाहिजे, त्यामध्ये तसा गूळ घालायचा आहे आणि गॅसवर न ठेवता खाली किचन प्लॅटफॉर्मवरच गुळामध्ये दूध व्यवस्थित एकजीव करून तुम्हाला हे मळता येतं. असं हे यामध्ये गुळाबरोबर दूध जर तुम्ही शिजवलं ते पटकन फुटण्याची किंवा खराब होण्याची शक्यता असते, म्हणून तसं अजिबात करायचं नाही. एक ते दीड मिनिटात मोठ्या आचेवर मस्त आपण ढवळत हे छान करून घेतले. पाण्यामध्ये संपूर्ण गूळ तुमचा विरघळलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं थंड करून घ्यायचं आहे. हाताने भांडं उचलतंय याचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल, हे संपूर्ण आपलं थंड झालेलं आहे. गुळाचं पाणी थंड करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही गरम गरम पाणी या पिठामध्ये जर घातलं तर तुमच्या कापण्या थोड्याशा चिवट किंवा कडक होतात, म्हणून संपूर्ण कोमट किंवा थंड करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी वापरत असताना गाळूनच घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये बऱ्याचदा कचरा वगैरे असतो, म्हणून असं गाळून घेणं गरजेचं आहे. लागेल तसं थोडं थोडं गुळाचं पाणी घ्यायचं आहे आणि चपातीपेक्षा थोडा घट्ट गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. अगदी मऊसूत मळायचा नाही किंवा खूप जास्त घट्ट मळायचा नाही. जर गरज वाटली तरच पुन्हा थोडंसं गुळाचं पाणी वापरायचं आहे किंवा लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून ह्या पिठाचा गोळा आपल्याला छान मळून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा थोडा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे, खूप जास्त सैलसर नको किंवा खूप जास्त घट्ट नको.
गूळ घातल्यामुळे रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. इतकं पीठ मळण्यासाठी मी संपूर्ण गुळाचं पाणी वापरलेलं आहे आणि हे सगळं पाणी वापरून असा ही छान पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर थोडासा कमी पडत असेल तर यामध्ये थोडंसं वरून तुम्ही पाणी घालून केलं तरी सुद्धा चालू शकेल. मळताना असं हे दोन्ही हाताने आपण छान मऊसूत छान मळून घेणार आहोत. असं हे छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता पीठ तयार झालंय, कसं भिजलंय, खुसखुशीत झालंय तर बघू शकता. असं हे पीठ मोडून बघितलं की असं मस्त याला छान जाळी सुटते आणि अगदी हलकं झालेलं आहे. याचा अर्थ तुमचं हे पीठ आतून अगदी खुसखुशीत झालेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर हे तुम्ही दहा पंधरा मिनिटासाठी झाकून थोडं भिजत ठेवू शकता किंवा नसेल तर माझ्याप्रमाणे लगेच केलं तरी सुद्धा चालू शकेल. सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून हे असं पीठ नक्की करून पहा. अजिबात तुमचे कापण्या तयार करताना तुटणार नाही किंवा तेलामध्ये विरघळणार नाही, कडक होणार नाही किंवा चिवट होणार नाही. हाताने असे आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. चार गोळे याचे तयार झालेले आहेत. यापैकी एक गोळा घेणार आहोत आणि पोळीपाटावर छान पातळ आपण हे लाटून घेणार आहोत. लाटत असताना तेल किंवा पिठाची अजिबात गरज लागत नाही, न करता असं हे छान आपल्याला लाटता येतं. बाजूने थोडंसं तुम्हाला चिरल्यासारखं वगैरे दिसत असेल तर काहीच हरकत नाही, कारण पीठ छान खुसखुशीत झाल्यामुळे हे असं थोडं चिरणं साहजिक आहे. थोडंसं जाड पोळी आपण लाटून घेतली. यावेळेस थोडीशी खसखस आपण यावर भुरभुरणार आहोत. एक तर दिसायला कापण्या छान दिसतात, पारंपरिक पद्धत आहे आणि खायला सुद्धा पौष्टिक आहे आणि चविष्ट सुद्धा. तर असं हे थोडं थोडं आपण खसखस यावर भुरभुरलेली आहे. तुम्ही पांढरे तीळ सुद्धा भुरभुरू शकता आणि पुन्हा याला छान आपण लाटून घेणार आहोत. ही पोळी लाटत असताना इतकं लक्षात ठेवायचं आहे, जशी जशी मोठी पोळी होत जाईल अजिबात उचलायची नाही. पोळीपाट हवं असेल तर तुम्ही उचलून उचलून ही छान लाटू शकता. ही कापण्यांसाठी पोळी लाटताना खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको, चपातीपेक्षा थोडीशी जाड तुम्हाला लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही खूप जास्त जाड लाटली की तुमच्या कापण्या आतून कच्च्या राहतील आणि थंड झाल्यानंतर त्या मऊ होतील किंवा त्या नरम पडतील. आणि अगदीच पातळसुद्धा लाटायची नाही, नाही तर ती कडक होते किंवा कुरकुरीत होते. सेमी पातळ लाटून घ्यायची, मस्त तुमची खुसखुशीत कापणी तयार होणार आहे. अशी ही छान आपण लाटून घेतली, आवडीप्रमाणे असे आपण कापं करून घेणार आहोत. आता नॉर्मली शंकरपाळ्या आपण चौकोनी कापतो, पण या कापण्या असल्यामुळे सुरी थोडीशी तिरकी धरायची आहे आणि अशा मस्त कापण्या आपण डायमंड शेपमध्ये कापून घेणार आहोत. लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या जशा तुम्हाला आवडत असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. नसेल असं जमत तर चौकोनी केलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त लाटताना खूप जास्त जाड लाटू नका किंवा खूप जास्त पातळ लाटू नका. तुम्हाला एक कापणी मी इथे दाखवते, याची जाडी तुम्ही बघू शकता. या जाडीची तुम्हाला ही लाटून घ्यायची आहे. ही खूप जास्त पातळ नाही किंवा ही खूप जास्त जाड नाही. याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या कापण्या अशा छान आपण करून घेणार आहोत आणि एका वेळेस सगळ्या अशा ताटावर घालून ठेवल्या तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे सगळ्या अशा लाटून एकदाच ठेवू शकता, म्हणजे एकदाच तुम्हाला मस्त हे तळून सुद्धा घेता येईल. तर इतक्या पिठाचे असे हे सगळे आपण कापण्या छान करून घेतलेले आहेत. दिसायला किती सुंदर दिसत आहेत तुम्ही बघू शकता. गूळ वापरल्यामुळे रंगसुद्धा छान येतो आणि तळून मस्त खुसखुशीत तुमच्या कापण्या तयार होणार आहे. असं सगळं आपण करून घेतले. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तसं हे सगळं तुम्ही एका वेळेस लाटून ठेवू शकता.
हे आपल्याला तळायचं आहे, त्यासाठी कढईमध्ये आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. गूळ घातलंय, गव्हाचं पीठ घातलंय म्हणून खूप जास्त तेलाचा ताव कडकडीत गरम नको, हलकं फुलकं आपण तेल गरम करून घेतलंय. तर मोठ्या आचेवर साधारणतः दोन ते अडीच मिनिटं तेल आपण गरम करून घेतलंय. हात लावून बघितला की हलकीशी वाफ लागली पाहिजे आणि आवश्यकतेनुसार एकावर एक न घालता सुटसुटीत अशा या कापण्या आपल्याला घालायचं आहे. सुरुवातीला कापण्या घालताना मोठ्या आचेवर मिनिटभर आपण करून घेतलंय. असं पटकन तुमच्या कापण्या तेलावर तरंगायला लागतात. शंभर टक्के आतपर्यंत तुमच्या या कापण्या हलक्या झालेल्या आहेत, मस्त खुसखुशीत होणार आहे याचं हे संकेत आहे. आता काय करायचं आहे, बाजू उलटून घ्यायची आणि मध्यम आचेवर साधारणतः एक दोन मिनिटं आपण हे छान तळून घेणार आहोत. यामध्ये गूळ वापरल्यामुळे पटकन करपतं, रंग बदलतो, म्हणून छोटीशी काळजी आपल्याला ही घ्यायची आहे. सारखं याला फिरवत राहायचं आहे, उलटी सुलटी बाजू करून दोन्ही बाजूने आपल्याला हलक्याशा बदामी रंगावर याचे बुडबुडे असे कमी होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. असंच जर तुम्ही हे ठेवून दिलं तर पटकन हे करपतात, रंग जास्त गडद होतो, चॉकलेटी होतो. अशा या बदामी रंगावर छान खुसखुशीत मस्त आपण कापण्या तळून घेतलेल्या आहेत. खूप कमी तेलकट आहे, शिवाय खूप जास्त खुसखुशीत तुमच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या कापण्या अशा छान आपण तळून घेणार आहोत. तेलाऐवजी साजूक तुपातसुद्धा तुम्ही हे करू शकता, ते सुद्धा छान लागतं. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाच्या करायच्या नसेल तर मल्टीग्रेन आट्याच्या सुद्धा तुम्ही तयार करू शकता. यामध्ये साखर न घालता तयार केल्यामुळे गूळ घालून तयार केले म्हणून हे आणखीन पौष्टिक आहे. याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या कापण्या अशा छान आपण तळून घेतलेल्या आहे. बघू शकता किती सुंदर दिसतात, मस्त खसखस घालून तयार केल्यामुळे एक तर दिसायला छान दिसतंय, अगदी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत तुमच्या या कापण्या तयार झालेल्या आहेत. संपूर्ण तयार झाल्यानंतर पंख्याखाली चांगल्या थंड करून घ्यायचं आणि नंतरच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं आहे. अगदी महिनाभर ह्या व्यवस्थित राहतात, अजिबात नरम होत नाही, याला बुरशी वगैरे अजिबात काही लागत नाही. ही कापणी थोडीशी पातळ लाटली गेलेली आहे तर मस्त कुरकुरीतसुद्धा आहे आणि खुसखुशीतसुद्धा आहे. आता हीच कापणी जर तुम्ही जाड लाटली असती तर आतून कच्ची राहिली असती आणि तुमची कापणी पटकन नरम पडली असती. तर अशी ही खुसखुशीत मस्त छान चवीची आणि खूप जास्त पौष्टिक आपल्या पारंपरिक पद्धतीत गुळाच्या खुसखुशीत कापण्या तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. मुलांना बिस्किटं वगैरे काही देण्यापेक्षा असं हे करून ठेवलं तरी मुलांसाठी अगदी बेस्ट आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.